नमस्कार, आपण पाहत आहात Artharajya News Marathi.
कुमारी शौर्या दीपक पाटील या दोन वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी पाच लाख वीस हजार मदत मंजुरीचे पत्र तिच्या पालकांकडे देताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने दोन वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी पाच लाख वीस हजाराची मदत मंजूर. सोनी तालुका मिरज येथील कुमारी शौर्या दीपक पाटील वय दोन वर्ष या बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत रक्कम रुपये पाच लाख वीस हजार मंजूर करण्यात आले आहेत. सदर बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी या योजनेतून रक्कम मंजूर व्हावी यासाठी मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पाठपुरावा केला होता. नुकतीच ही शासकीय मदत मंजूर झाली असून त्याबाबतचे पत्र आज मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या बालिकेच्या पालकांकडे सुपूर्द केले. यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल येथे ही शस्त्रक्रिया केली जाणार आहे. सदरची मदत मिळवून दिल्याबद्दल या मुलीच्या पालकांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले आहेत. या लहान बालिकेवरील ही शस्त्रक्रिया निश्चितपणे यशस्वीपणे पार पडेल व यापुढेही काहीही मदत लागल्यास ती मिळवून दिली जाईल असे आश्वासन यावेळी आमदार खाडे यांनी या पालकांना दिले. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.